सावळेची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग मोबाईलमध्ये पाहत असतो, बघत असतो आणि पाठीमागून अस्मी येते आणि त्याला मिठी मारते आणि म्हणते की किती मिस केलं मी तुला. हे ऐकून तो अस्मीला दूर करतो. त्यावेळेस अस्मी म्हणते की काय झालं सारंग, का असं वागतोयस तू? मी आल्यापासून बघते तू माझ्यासोबत इतकं इतकं डिटॅच वागतोय. तर तिथेच वरती किचनमध्ये सावली काम करत असते आणि काम करत असताना तिचं अचानक लक्ष बाहेर जातं आणि तेव्हा अस्मिने सारंगला मिठी मारलेली तिला दिसतं आणि हे पाहून तिला खूपच वेगळं वाटलेलं असतं, वाईट वाटलेलं असतं. आणि तर अस्मी त्याला बोलत असते की मान्य आहे सारंग मला, या दरम्यान खूप वेळ निघून गेलेला आहे, पण आपल्यात जे काही होतं ते खूप स्पेशल होतं आणि ते मी अजूनही नाही विसरलेली आहे. सारंग मात्र मान खाली घालून त्यालाही खूप अपवर्ड वाटत असतं, तो काहीही बोलत नाही. तर सावलीही सर्व काही वरून ऐकत असते आणि तिलाही खूप वाईट वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी.